भूतलावरील अत्यंत अभूतपूर्व आणि तितकाच सुंदर असा अक्षता सोहळा लाखो नयनांनी डोळ्यात साठवून घेताना भक्तीच्या अनोख्या शक्तीची जणू प्रचिती दिली. संमती कट्ट्यावरील अथांग भक्तिरूपी महासागराच्या साक्षीनं हा सोहळा पार पडला.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांचा यात्रा सोहळा म्हणजे आनंद, उत्साह, मांगल्य आणि चैतन्याचं जणू प्रतीकच असतो. प्रत्येक भक्त अत्यंत विलक्षण अशा ओढीनं या अत्यंत देखण्या आणि दिमाखदार यात्रा सोहळ्याची वाट पाहतो. मकर संक्रांतीनिमित्त रविवार दिनांक 13 जानेवारीपासून श्री सिद्धरामेश्वरांच्या यात्रा सोहळ्याला यण्णी मज्जन अर्थात 68 लिंगांच्या तैलाभिषेकानं अत्यंत मंगलमय अशा वातावरणात प्रारंभ झाला. यात्रा सोहळ्यातील दुसरा दिवस होता तो म्हणजे कुंभार कन्यका आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाचं प्रतीक असलेल्या नंदीध्वजांचा प्रतिकात्मक विवाह सोहळ्याचा अर्थात अक्षता सोहळ्याचा. हा यात्रेतील अत्यंत महत्त्वाचा असा दिवस. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी भक्तगण जणू अधीर आणि अतूर झालेले असतात. महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भक्तगण या अत्यंत सुंदर अशा सोहळ्यासाठी आवर्जून सहभागी होतात. याची देही याची डोळा हा अभूतपूर्व असा विवाह सोहळा अनुभवता येतो. दरम्यान सोमवारी सकाळी 10 वाजल्यापासूनच भक्तगणांची, विशेषतः महिला भक्तगणांची पावलं संमती कट्ट्याकडे वळू लागली होती. पाहता पाहता संमती कट्ट्यावर अबालवृद्ध महिला तसंच पुरुष भक्तगणांची मोठी गर्दी झाली होती. मिळेल ती जागा, मिळेल तो कोपरा धरून प्रत्येक जण संमती कट्टा परिसरात बसून होता. प्रचंड अशा गर्दीनं भक्तरूपी महासागरच संमती कट्ट्यावर उसळल्याचा भास होत होता. संमती कट्ट्याबरोबरच श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात चोहो बाजूंनी भक्तगण या अलौकिक अशा अक्षता सोहळ्यासाठी उपस्थित होते. नजर जाईल तिथपर्यंत केवळ अन केवळ भक्तच दिसत होते. प्रत्येकालाच वेध लागलेले होते ते नंदी ध्वजांच्या आगमनाचे. तहान भूक हरपून कडक अशा उन्हाची कसलीच पर्वा न करता या अक्षता सोहळ्यासाठी प्रत्येक जणच आतुर होता. सिद्धरामेश्वरांचा अखंड जय जयकार सातत्यानं केला जात होता. अखेर दुपारी 11:57 पंचाचार्य ध्वज आणि पाठोपाठ सिद्धरामेश्वरांच्या पालखीचं तसंच मानाच्या सातही नंदीध्वजांचं संमती कट्ट्यावर आगमन झालं आणि भक्तगणांनी एकच जयघोष केला. गेल्या अनेक वर्षात इतक्या लवकर ठरलेल्या वेळेप्रमाणे नंदीध्वजांचं आगमन झालं.
मानाचे सातही नंदीध्वज संमती कट्ट्याजवळ येऊन थांबल्यानंतर सिद्धरामेश्वरांच्या हातातील योगदंडाच्या साक्षीनं यात्रेचे प्रमुख मानकरी हिरे हब्बू तसंच देशमुख यांनी सुगडी पूजन केलं. अत्यंत मंगलमय वातावरणात सुगडी पूजनाचा हा विधी पार पडला.
ओम सुंदरम ओंकार सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम,
या पूजनानंतर मानकरी कुंभार यांना हिरे हब्बूंच्या हस्ते विडा देण्यात आला. यानंतर हिरे हब्बू तसंच देशमुख यांच्या हस्ते संमतीची विधिवत पूजा करण्यात आली आणि शेटे यांना विड्याचा मान देण्यात आला.
ओम सुंदरम ओंकार सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम, शिव सुंदरम शिव नाम सुंदरम.
शेटे यांच्याकडे संमती स्वाधीन करण्यात आल्यानंतर 12:36 सुहास शेटे यांनी संमती वाचनाला सुरुवात केली. संमती कट्ट्यावरील लाखो नयन याचे साक्षीदार बनून जणू कृतकृत्य होत होते. पहिली मंगलाष्टका होताच शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा अखंड जयघोष करत लाखो हातांनी एकाच वेळी अक्षता टाकल्या.
12:44 अक्षता सोहळा संपला. अत्यंत उत्साहात, आनंदात आणि चैतन्यमय अशा वातावरणात हा प्रतिकात्मक विवाह सोहळा पार पडला. संमती कट्ट्यावर उसळलेल्या भक्तरूपी अथांग महासागराच्या साक्षीनं पार पडलेल्या या विवाह सोहळ्याचा प्रत्येक क्षण हा तितकाच सुंदर आणि आनंदाचा, सुखाचा होता, समाधानाचा होता. प्रतिवर्षी अक्षता सोहळ्याला होणारा उशीर आणि त्यामुळं भक्तगणांना होणारा त्रास, होणारी अडचण आणि पोलीस प्रशासनावर येणारा ताण यासह अन्य गोष्टींचा यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्यासह अन्य सर्व मानकऱ्यांनी यंदाच्या वर्षापासून घेतलेला निर्णय आणि केलेलं नियोजन यामुळं यंदाचा अक्षता सोहळा हा तब्बल 2 तास आधी पार पडला आणि सर्वांच्याच मेहनतीला, नियोजनाला, परिश्रमाला, सहकार्याला मोठं यश आलं. याबाबत सर्वत्र कौतुक आणि समाधान व्यक्त केलं जात आहे. यात्रेचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी अक्षता सोहळ्यापूर्वी याबाबतच्या आपल्या नेमक्या भावना व्यक्त केल्या.
या सोलापुरातील भक्त लाखो संख्येने उपस्थित आहोत. मित्र हो, भक्तांनो, आम्ही यावर्षी यात्रेच्या अगोदर मानकऱ्यांना घेऊन एक मीटिंग घेऊन आपल्या भक्ताचा जो अक्षता वेळ त्रास होत होता तो त्रास आम्हालाही आवडत नव्हता. आम्ही सर्व भक्तांना घेऊन मला सांगितलं की बाबा तिथं लाखो लोक आपला अक्षताला कार्यक्रम ठेवला होता, आपण आता काय तर होतं तर आपण काय तर करून यावेळी यात्रेचा लवकर लवकर संपवण्याचा प्रयत्न करू. त्या दृष्टीनं या यात्रेतील सर्व मानकरी, सर्व नंदीचे भगत, सर्व भक्तजन यांनी आम्हाला जो आम्ही जो आव्हान केला आणि तुम्ही आम्हाला सहकार्य केला, मी तुम्हाला सर्वांचा पहिला आभार मानतो. दुसरी महत्वाची गोष्ट, बाबा हे करत असताना त्या सिद्धरामाच्या मनात इथे आली की आज लाखो लोक आज अक्षता कार्यक्रमाला मदत येऊन भरतात, त्या भक्तांना त्रास होऊ नये म्हणून त्या सिद्धरामाने आमच्या मनात एक सूचना दिली. त्या सूचनाप्रमाणे आजपर्यंत कार्यक्रम सुरू झाला.
अक्षता सोहळ्यानंतर पुढील विधी होऊन मानाचे सातही नंदीध्वज 68 लिंगांच्या प्रदक्षिणेसाठी भक्तिभावानं मंगलमय वातावरणात मार्गस्थ झाले. या विवाह सोहळ्याला सहकार मंत्री सुभाष देशमुख, यात्रेचे मानकरी तथा जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी, ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे, आमदार प्रणिती शिंदे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले, माजी गृहराज्यमंत्री आमदार सिद्धाराम म्हेत्रे, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, माजी आमदार दिलीप माने यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर तसंच भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सिद्धरामेश्वरांचं दर्शन घेऊन मोठ्या आनंदानं भक्तगण घराकडं परतले.